मित्रांनो, पुस्तकांवरील ही माहिती तुम्हाला जर आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. अच्युत गोडबोले हे नाव तुम्ही आजपर्यंत नक्कीच कुठे ना कुठे ऐकलं असणारच, यात शंका नाही. सोलापूर शहरातून त्यांचा प्रवास सुरू झाला. आजपर्यंत त्यांनी 45 पुस्तकं लिहून प्रकाशित केली. पण ते स्वतःला साहित्यिक मानत नाही. ते सांगतात, त्यांना जी पण वस्तू समजायची नाही ते त्या वस्तूच्या मुळाशी जाऊन त्याला शिकायचे. इतकंच नाही तर ते दुसऱ्यांना सोप्या भाषेत समजावून सुद्धा सांगायचे. हे लिखाण तर त्यांनी निवृत्तीनंतर सुरू केले, पण त्याआधी त्यांचं जीवन हे कसं होतं याबद्दल त्यांनी मुसाफिर या आपल्या आत्मकथेत सांगितलं आहे. चला थोडक्यात त्यांच्या प्रवासाबद्दल सांगतो. अमळनेरला 14 ऑगस्ट 1950ला त्यांचा जन्म झाला. बालपण आणि शिक्षण सोलापुरात गेले. बालपण आठवताना ते आपल्या कुटुंबाविषयी सांगतात व सोबतच सोलापूरमधील लोकांचे जीवन, तेव्हाचे सण, उत्सव, जत्रा, तिथली भाषा, सिनेमा जग याबद्दल सांगतात आणि आपल्यासमोर त्या काळचं सोलापूरच उभं राहतं. लहानपणी कुटुंबासोबतच त्यांना मिळालेल्या मोठ्या मोठ्या व्यक्तींचा सहवास ते यात सांगतात. त्यात विंदा करंदीकर, पंडित भीमसेन जोशी, कुमार गंधर्व, बिरजू महाराज यांच्याबद्दल ते लिहितात. या महान माणसाबद्दल वाचताना आपण खूप काही शिकतो. सोलापूरमध्ये आधी त्यांचं शिक्षण सेवासदन हायस्कूल, बाल विकास मंदिर आणि पाचवीनंतर हरिभाई देवकी हायस्कूलमधून मराठीत झालं. दहावीत त्यांचा बोर्डात 16वा नंबर आला होता. कॉलेजमधील शिक्षण त्यांनी दयानंद कॉलेजमधून केलं. तिथल्या पुस्तकालयात त्यांनी बरीचशी पुस्तकं वाचून काढली. सावरकरांचा एक लेख वाचल्यानंतर त्यांनी निसर्गाला देव व मानवतावादाला धर्म मानायचा असं ठरवलं. पुढील शिक्षण त्यांनी IIT मुंबईमधून केमिकल ब्रांचमध्ये केलं. तिथून त्यांच्या जीवनाचा खूप कायापालट झाला. एकदा इंग्रजीवरून त्यांच्या मित्राने त्यांची मजा उडवली आणि ते त्यांनी मनावर घेतले व इंग्रजी सुधारण्यात मेहनत घेतली. पुढच्या काही महिन्यात ते इंग्रजीमधले एक्सपर्ट झाले. कॉलेजमधील काळात त्यांना संगीत, विदेशी साहित्य आणि मित्र यांचा साथ मिळाला. प्रत्येक विषयावरची त्यांनी पुस्तकं भरभरून वाचली आणि त्यांबद्दल बरीचशी माहिती आपल्या आत्मकथेत लिहिली. सोबतच मित्रांसोबत त्या काळची जागतिक परिस्थिती, साम्यवाद, समाजवाद आणि भांडवलशाही यावर चर्चा आणि वादविवाद केले, ज्यात आपल्या देशाच्या गरिबीबद्दल आणि भविष्याबद्दलही ते बोलायचे. या सर्व गोष्टींचा त्यांच्यावर सुद्धा बराचसा परिणाम दिसू लागला होता. फक्त गोष्टींनी काही होणार नाही, आपण स्वतः मैदानात उतरून काहीतरी करायला हवे अशा भावना त्यांच्यात जागल्या व कॉलेजनंतर SCC आणि L&T यासारख्या मोठ्या कंपनींचे जॉब ऑफर सोडून त्यांनी शहादा चळवळीत भाग घेतला. प्रत्यक्ष त्यांनी शहादा गाठले व त्यासाठी कार्य केले. तिथली सामाजिक परिस्थिती व अन्यायाविरुद्ध त्यांनी लढा दिला.
त्यावेळच्या शहाद्यामधील आदिवासी जीवनशैली, त्यांचं लग्न, सण, नाटक, संगीत, अंधश्रद्धा यासंबंधी त्यांनी बरीचशी माहिती पुस्तकात सांगितली आहे. याच दरम्यान आदिवासींच्या जमिनीवरच्या चळवळींसाठी सत्याग्रहात त्यांनी भाग घेतला व त्यांना 10 दिवसाचा तुरुंगवास भोगावा लागला. तुरुंगातील सकाळ ते संध्याकाळ जीवन, तिथले वेगवेगळ्या गुन्ह्यांमुळे तुरुंगात असलेले कैदी, त्यांची वागणूक, त्यांमागची कारणे आणि फाशीची शिक्षा झालेला जर कैदी तिथे असला तर फाशीपूर्वी तुरुंगातील वातावरण ऐकून आपलाच थरकाप उडतो, माणूस थक्क होऊन जातो. याच काळात त्यांच्या लक्षात येतं की आपण जर आपलं पूर्ण आयुष्य या लोकांसाठी देऊ शकलो नाही तर इथे आपण थांबायला नको, कारण ही लढाई मोठी आहे आणि आपण ती लढू शकणार नाही. ते परत मुंबईला येण्याचा निर्णय घेतात, पण त्यांना त्याची खंत वाटते, ते निराश होतात. आंदोलन सोडल्यामुळे त्यांना अपराधी भावना वाटायला लागते. नोकरी नसल्यामुळे सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांशी त्यांचा संपर्क येतो. दरम्यान झोपडपट्टी, वेश्यावस्ती येथील लोकांशी त्यांचा संपर्क येतो व ते लोक इथं कसे आलेत, कशी राहतात, जगतात, कमावतात याबद्दल खूप व्यक्तींच्या, महिलांच्या कथा ते यात सांगतात, ज्यामुळे आपलं मन थक्क होऊन जातं. आता त्यांना नोकरी शोधणे अतिशय आवश्यक होते, म्हणून त्यांना आधी रे रोडवरच्या प्लास्टिक वर्कशॉपमध्ये नाईट शिफ्टमध्ये काम केलं. पण त्यांच्या कामगाराबाबतच्या प्रेमळ स्वभावामुळे त्यांना जॉब सोडावा लागला. याच काळात त्यांचा संपर्क शोभा नावाच्या मुलीशी आला. सारख्या आवडीनिवडींमुळे मैत्री झाली. मग मैत्रीचे रूपांतर प्रेमात आणि प्रेमाचे लग्नात झाले. पुढे त्यांनी टाटा मिलमध्ये प्रोग्रामरचा जॉब स्वीकारला, पण त्यांचे लक्ष त्यात नव्हतेच. ते सतत कामगारांच्या चळवळीत राहायचे, त्यामुळे त्यांना नोकरीवरून काढले गेले. यानंतर मात्र त्यांनी IBM सारख्या मोठ्या प्रतिष्ठित कंपनीत प्रोग्रामरची नोकरी मिळवली. पण त्यांना कम्प्युटरचं काहीही समजत नव्हतं आणि त्यांना जर एखादी गोष्ट समजली नाही तर त्यावर ते तुटून पडतात व मेहनत करून शिकतात. हा त्यांचा स्वभाव आणि असंच इथेही झालं. याच दरम्यान देशातील राजकारणात खूप घडामोडी घडू लागल्या. आणीबाणीनंतर मोरारजी देसाई पंतप्रधान झाले आणि जॉर्ज फर्नांडिस उद्योगमंत्री. लगेच त्यांनी विदेशी कंपन्या म्हणजे कोको कोला आणि IBMला देश सोडायला सांगितलं आणि लेखकांची नोकरी परत गेली. यानंतर त्यांनी Shipping Corporation of India, Hindustan Unilever आणि सिस्टाई सॉफ्टवेअरमध्ये मॅनेजर म्हणून काम केले.
राजीव गांधी पंतप्रधान झाल्यानंतर देशात TCS, Wipro, Patni यासारख्या मोठ्या मोठ्या IT कंपन्या कशा निर्माण झाल्या त्यांच्या कथा ते सांगतात. नारायण मूर्तींनी पाटणी सोडल्यानंतर इन्फोसिस बनवली आणि लेखकांवर पाटणी सांभाळण्याची जबाबदारी आली. याच दरम्यान त्यांना बरीचशी व्यसनं लागली होती, कारणही तसेच होते. आधी मुलगी झाली पण दुर्दैवाने ती दगावली. पुढे मुलगा झाला पण त्याला सुद्धा ऑटिझमसारख्या भयंकर मानसिक रोगाने ग्रासले. या सर्वांमुळे ते पूर्णपणे कोलमडून गेले होते. पण काही महिन्यातच त्यांनी स्वतःला सावरले व पुढचा विचार केला. मुलाला भविष्यात सांभाळायला बरीचशी रक्कम त्यांनी आधी जमा करायची ठरवले आणि सोबतच त्यांनी ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, होमिओपॅथी इतकंच नाही तर बाहेर देशातूनही मुलांवर उपचार चालू ठेवले. त्यांनी आपला अभ्यास वाढवला आणि कम्प्युटर क्षेत्रातील 3 महत्त्वाची पुस्तके लिहून प्रकाशित केली, जी आजही जगभर वाचल्या जातात. पाटणीच्या मालकांनी लेखकांना परदेशात मार्केटिंग करण्याचं काम दिलं व लेखकांनी त्यांच्या ज्ञानाचा आणि अनुभवाच्या भरोशावर बरेचसे नवीन कस्टमर पाटणीला मिळवून दिले. त्यांचं लक्ष आपल्या मुलांकडे सुद्धा होतंच. ऑटिझम असलेले बरेचसे मुलं त्यावेळी होते. त्यांच्यासाठी एक संस्था सुरू करण्याचं त्यांनी ठरवलं. त्यासाठी जागा, पैसे, लोक, मुलं मिळवण्यासाठी बरीचशी मेहनत घेतली आणि ती संस्था चालवलीसुद्धा. कंपनीचे CEO म्हणून काम त्यांनी सांभाळले. ते सांभाळताना त्यांना बरीचशी आव्हाने आली, ती त्यांनी कशी सांभाळली ते यात सांगतात. त्यात एक उदाहरण देताना सांगतात की अमेरिकेत एका प्रोजेक्टसाठी एम्प्लॉई गेले असताना त्यांचा अपघात झाला. ती अत्यंत कठीण परिस्थिती होती, त्यांनी ती सांभाळली. त्यातच त्यांना नवीन कस्टमरसोबत भेटायला कधी अमेरिका, कधी युरोप तर कधी जापान जावं लागायचं. मग सगळ्या वेगवेगळ्या लोकांना सांभाळताना त्यांना त्यांचं वाचन, संगीत आणि अनुभव कशी उपयोगात आले याबद्दल ते विस्तृतपणे सांगतात व कंपनीसाठी त्यांनी मोठे मोठे कस्टमर कसे खेचून आणले याबद्दलही ते सांगतात. सोबतच त्यांनी कंपनी कशी मॅनेज केली, नवीन लोकं कशी निवडली व ती निवडताना त्यांनी काय काय काळजी घेतली याबद्दलही ते लिहितात. परिस्थितीमुळे गरजू लोकांनाही मदत केली. उदाहरण सांगताना ते लिहितात लताबद्दल, जिला सासरच्या लोकांनी खूप त्रासलं होतं आणि तिचं शिक्षण फक्त BSc होतं. तसेच जुन्या नोकरीच्या काही कारणांमुळे डिप्रेस झालेल्या पंकजला व त्याच्या कुटुंबियाला त्यांनी कशी मदत केली हे सुद्धा ते या पुस्तकात लिहितात. निवृत्तीनंतर त्यांनी 45 पुस्तकं लिहिली. ते लिहिताना ती कशी ठरवली, कोणी कोणी त्यांना मदत केली याबद्दलच्या गोष्टी तुम्ही पुस्तकातच वाचा.
अशा या अफाट ऊर्जा, शोधकवृत्ती, बुद्धिमत्ता, रसिक, मानवतावादी, चिकित्सक, कष्टाळू माणसाचे, ज्यांना संगणक, अर्थशास्त्र, संगीत, चित्रकला, जागतिक राजकारण, समाजकारण यांबद्दल अफाट ज्ञान आहे, असे अफाट ज्ञान असलेल्या व्यक्तीचं हे आत्मचरित्र तुम्ही नक्कीच वाचायला हवं. त्यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळते. धन्यवाद. मित्रांनो, पुस्तकांवरील ही माहिती तुम्हाला जर आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.